लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत. काव्या ही जीवाला फोन करून सांगते की मी आणि ताई उद्या जगदंबेच्या मंदिरात येणार आहे, तू काहीही करून तुझ्या दादाला तिथे घेऊन ये. पार्थ आणि नंदिनीला एकत्र आणण्याचा हा दोघांचा प्लॅनिंग असतो. मग आता जीवा हा पार्थला मंदिरात जाण्यासाठी तयार करतो. तर पार्थ रेडी होऊन येतो तेव्हा जीवा म्हणतो की तू असं येणार आहेस का, तू एखादं जॅकेट वगैरे घाल ना. आणि मग पार्थ जीवाचंच तिथं असलेलं जॅकेट घालतो आणि त्याला ते जॅकेट खूप आवडतं. आणि मग ते दोघेही मंदिरात येतात. मंदिरात आल्यावरती त्यांना काव्या आणि नंदिनी ह्या दोघी पण भेटतात. ते चौघेजणही तिथे बोलत उभे असतात. नेमकं त्याच वेळी रम्या तिथे येते आणि ती पार्थला आवाज देते पार्थ म्हणून. मग ती नंदिनीलाही बघते आणि तिला म्हणते की तू नंदिनीच आहेस ना, तर नंदिनी हो म्हणते आणि त्या त्या दोघीही हात मिळवतात. पण आता इकडे पार्थ हा खूप टेन्शनमध्ये आलेला असतो, कारण रम्या आता नंदिनीला काही बोलेल का याची भीती त्याला वाटत असते, कारण रम्या ही पार्थवरती प्रेम करत असते. तर प्रेक्षकांनो, आता नंदिनी आणि रम्या या दोघी एकमेकींसमोर आल्यावरती नेमकं पुढे काय होणार आहे हे आपल्याला पुढच्या भागामध्ये हे आपल्याला पुढच्या भागामध्ये पाहायला मिळेल.
तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.